तर राष्ट्रवादीच्या या मेळाव्यासाठी नाशिकहून कार्यकर्ते रवाना झाले. दोघांनी एकत्र येण्याची वेळ राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमधून हा सूर सुद्धा ऐकू येऊ लागलाय. त्यामुळे पुण्यात होणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाच्या वर्धापन दिनासाठी नाशिकमधून मोठ्या संख्येनं नेते पदाधिकारी हे रवाना झालेत. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यातून Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं सकाळीच नाशिकहून पुण्याच्या दिशेनं रवाना झालेत.
सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आमची भावना आहे की दादांनी व मोठ्या साहेबांनी एकत्र यावं. तीच भावना तिकडच्या याच्यामध्ये देखील आहे गटामध्ये की सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे दोन्ही गट जर एकत्र आले तर नक्कीच चांगलं यश हे राष्ट्रवादी Congress पक्षाला मिळेल. त्यामुळे दोन्ही पक्ष आले तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून नक्कीच आनंद होतो.
राष्ट्रवादी Congress पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त पुण्याच्या दिशेने आम्ही सगळे रवाना होतोय. आनंद होतोय की आम्ही मोठ्या ताकदीने या ठिकाणी 7 आमदार या जिल्ह्यातून अजितदादांच्या पाठीमागे उभे केले आणि दादांनी एक चांगली ताकद या राज्यामध्ये निर्माण केलेली आहे, त्यांचं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे आणि म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक आहोत आणि तो देण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुंबई पुण्याच्या दिशेने रवाना होतोय.